पत्नीचा निर्घृण खून करून पसार झालेल्या आरोपीस 15 वर्षानंतर उन्नाव, उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. नालासोपारा पूर्व येथील संतोष भवन परिसरातील तुळशीनगर, बावशेतपाडा, कारगिल टेकडी येथील द्वारका चाळ येथे राहणारी महिला नामे रिहाना, वय 35 वर्ष, ही तिचा दुसरा नवरा जवाद जब्बार सय्यद याच्यासोबत तिच्या पहिल्या नवरा अनवर खान याच्यापासून झालेला एक मुलगा व दोन मुलीसह सदर ठिकाणी राहण्यास होती. परंतु तिचा मोठा मुलगा महम्मद हरुल अनवर खान हा गाळानगर, नालासोपारा येथे जरीच्या कारखान्यात काम करून त्याच ठिकाणी मित्रांसह राहत होता. तो अधूनमधून त्याच्या आईस व भावंडांना भेटण्याकरिता वरील पत्त्यावर जात येत असे. त्यामुळे त्याचे सावत्र वडील जवाद जब्बार सय्यद यास राग येत होता. या कारणावरून पती पत्नींमध्ये वाद होत होते. दिनांक 22/5/2011 रोजी महम्मद हारून खान हा त्याचे आई रिहाना व भावंडांसोबत घरी मुक्काम केल्याच्या कारणावरून दिनांक 24/5/2011 रोजी 1:30 वाजताच्या सुमारास रिहाना व आरोपी पती जवाद जब्बर सय्यद यांच्यात वाद होऊन त्याने पत्नी झोपेत असतानाच तिच्या डोक्यात मोठा दगड घालून तीस जीवे ठार मारले म्हणून मुलगा मोहम्मद हारून अनवर खान याने दिलेल्या फिर्यादीवरून नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 271/2011, भारतीय दंडसंहिता 302 प्रमाणे दिनांक 24/5/2011 रोजी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी जवाद जब्बार सय्यद हा पसार झाला होता. माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांनी गंभीर व संवेदनशील अशा आज पावेतो उघडकीस न आलेल्या खुनाचे गुन्हे उघडकीस करण्याबाबत आदेश केले होते. त्याप्रमाणे वरील गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच नमूद गुन्ह्यातील आरोपी याचा यापूर्वी सर्वतोपरी शोध घेऊन देखील तो गेल्या 15 वर्षापासून मिळून येत नव्हता. त्या अनुषंगाने मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, सहाय्यक फौजदार आसिफ मुल्ला, पोलीस हवालदार संग्राम गायकवाड, महेश वेल्हे, शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, हनुमंत सूर्यवंशी असे तपास पथक तयार केले होते. सदर पथकाने गुन्ह्याची नालासोपारा पोलीस ठाणे येथून माहिती घेऊन नमूद पोलीस पथकाने गेल्या एक महिन्यांपासून सतत अहोरात्र मेहनत घेऊन तपासात सातत्य ठेवून नालासोपारा भागातून नमूद आरोपिताची माहिती घेतली असता आरोपी नामे जवाद जब्बार सय्यद हा त्याच्या मूळ गावी उन्नाव, लखनौ, उत्तर प्रदेश येथे आपले अस्तित्व लपवून राहत असल्याची माहिती मिळून आली. लागलीच वरील पोलीस पथकाने आरोपीच्या मूळ गावी जाऊन गुप्त बातमीदार व आरोपीचे मोबाईल फोनचे तांत्रिक विश्लेषणावरून नमूद आरोपी हा त्याच्या वरील मूळ गावी राहत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने स्पेशल टास्क फोर्स लखनौ यांच्या मदतीने सापळा लावून आरोपी नामे जवाद जब्बार सय्यद, वय 31 वर्ष, राहणार नोहाई खुर्द, पोस्ट हैदराबाद, ठाणा आसिवन, जिल्हा उन्नाव, उत्तर प्रदेश येथून दिनांक 25/1/2025 रोजी शिताफीने ताब्यात घेण्यात आले आहे. त्यास अपर मुख्य न्यायदंडाधिकारी लखनौ यांच्या न्यायालयात हजर करून त्याची दिनांक 28/1/2025 पावेतो ट्रान्झिट रिमांड घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे पत्नीच्या डोक्यात मोठा दगड घालून ठार मारून गेल्या 15 वर्षापासून फरार असणाऱ्या आरोपीस पकडून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे विभाग श्री अविनाश अंबुरे व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, नितीन बेंद्रे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत जेधे, मनोहर तावरे, आसिफ मुल्ला, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, महेश वेल्हे, हनुमान सूर्यवंशी, राजाराम काळे, संतोष मदने, संग्रामसिंग गायकवाड, प्रवीणराज पवार, गोविंद केंद्रे, पोलीस शिपाई नितीन राठोड, अंगद मुळे, आकिल सुतार, महाराष्ट्र सुरक्षा बळ सचिन चौधरी, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सर्व नेमणूक मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखा यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे.